21 जून हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस का असतो व वर्षातील प्रत्येक दिवस व रात्री समान वेळेच्या का नसतात, या प्रश्नांची उत्तरे समजून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या मार्गाला पृथ्वीची कक्षा म्हणून ओळखले जाते. त्याचप्रकारे पृथ्वी सूर्याभोवती फिरताना जी काल्पनिक रेषा तयार करते तिला पृथ्वीचा अक्ष म्हणून ओळखतात. हाच पृथ्वीचा अक्ष पूर्णपणे सरळ नसून 23.5 अंश झुकलेला आहे. पृथ्वीच्या या 23.5 अंश अक्षीय झुकावामुळे वर्षातील प्रत्येक दिवस व रात्री समान वेळेच्या नसतात. तसेच या अक्षीय झुकावानुसार व पृथ्वीच्या बदलत्या कक्षीय स्थानानुसार वर्षभरात सूर्य उत्तरेकडून दक्षिणेकडे व दक्षिणेकडून परत उत्तरेकडे फिरत असल्याचा आभास आपल्याला होतो. उत्तर गोलार्धातील 23.5 अंश अक्षवृत्ताला कर्कवृत्त म्हणून ओळखले जाते व दक्षिण गोलार्धातील 23.5 अंश अक्षवृत्ताला मकरवृत्त म्हणून ओळखले जाते. प्रत्येक वर्षी 21 जूनला पृथ्वीच्या बदलत्या कक्षीय स्थानानुसार पृथ्वीचा उत्तरेकडील 23.5 अंशांनी झुकलेला भाग हा सूर्याच्या बाजूला कललेला असतो. त्यामुळे उत्तर गोलार्धात दक्षिण गोलार्धाच्या तुलनेत मोठ्या भागावर सूर्यप्रकाश पडतो. म्हणजेच 21 जूनला उत्तर गोलार्धातील सर्वाधिक भाग हा प्रकाशित असल्यामुळे 21 जून हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असतो. 21 जूनपासून उत्तर गोलार्धातील 23.5 अंशावरील कर्कवृत्तापासून सूर्य दक्षिणेकडील मकरवृत्ताकडे सरकू लागतो. त्यामुळे उत्तर गोलार्धातील प्रकाशित भाग हळूहळू कमी होऊ लागतो आणि 21 जून नंतर उत्तर गोलार्धातील दिवस लहान होत जातात व रात्र मोठी होऊ लागते. अशा प्रकारे 21 जून या आयन दिनाबद्दल असलेली संपूर्ण माहिती आपण या छोट्याशा व्हिडिओद्वारे समजून घेतलेली आहे.
विद्यार्थीमित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि DNYANVISHWA आपल्या YouTube चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचा तुम्हाला स्पर्धापरीक्षांच्या अभ्यासासाठी नक्की उपयोग होईलच. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.